डिजिटल डिजिटल न्यूज न्यूज मराठी योजनेतील रद्द करा मागणी मंगळवारी सात जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास उद्धव बाळासाहेब ठाकरे युवासेना कार्यकारिणी सदस्य कुमारी प्रियंका जोशी यांच्या वतीने शेतकरी महिलांना लाडकी बहीण योजनेतील नवीन अटीनुसार वगळण्याच्या निर्णयाविरोधात धुळे जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर यांना निवेदन देण्यात आले सन दोन हजार चोवीसच्या शेवटच्या अधिवेशनात महाराष्ट्र सरकारने आगामी निवडणुकीत यश मिळवण्यासाठी लाडकी बहीण योजनेची घाईघाईने घोषणा केली महिलांना निवडणुकीपूर्वी दोन तीन हप्ते मिळाले आणि सरकारला अपेक्षित यशही मिळाले मात्र सत्ता स्थापन झाल्यानंतर लगेचच सरकारने या योजनेत नवीन अटी समाविष्ट केल्यात ज्यामध्ये चार चाकी वाहन असलेल्या महिलांना योजनेचा लाभ नाकारण्याचा निर्णय घेतला कुमारी प्रियंका जोशी यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी महिलांना या अटीमुळे भेडसावणाऱ्या अडचणी मांडण्यात आल्या आहेत शेतकऱ्यांना शेतीसाठी औषधे खते आणण्यासाठी तसेच आपत्कालीन परिस्थितीत रुग्णालयात जाण्यासाठी वाहन आवश्यक झाले आहे अनेक शेतकरी बँकेच्या किंवा सावकाराच्या कर्जावर जुने वाहन घेऊन शेतीची कामे करत आहेत त्यामुळे शेतकरी महिलांना या अटीतून वगळण्याची मागणी करण्यात आली आहे योजनेतील अटी बदलल्या नाहीत तर महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन आणि अमरण उपोषण छेडले जाईल असा इशाराही या निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आला यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेच्या कार्यकारिणी सदस्य कुमारी प्रियंका जोशी हरीश माळी जयश्री खेरणार मंजुषा खेरणार उपस्थित होते थांबमत मराठी न्यूज साठी सोपान देसले धुळे दोन तीन हप्ते महिलांना मिळाले नंतर योजनेचा अपेक्षित लाभ सरकारला मिळाला निवडणूक झाली सरकारला बहुमत मिळालं आणि त्वरित सरकारनं अटी आणि शर्दी त्यात समाविष्ट केली बरं अटी काय आहेत की का ज्या कुटुंबात फोर व्हीलर गाडी आहे त्या कुटुंबातल्या महिलांना आता पंधराशे रुपयांचा लाभ घेता येणार नाही महाराष्ट्र लाख रुपये कर्जानं काढतात किंवा संबंधित व्याजानं घेतात किंवा मग अनेक ठिकाणं उपलब्ध करून एक लाख पन्नास हजार फार फार दोन लाख रुपयाची गाडी घेतात परत कारणही काय असतं तर अनेक शेतकऱ्या अत्यंत त्यांची शेती डोंगराच्या पोटाजवळ असते त्यांना खतं बियाणं आणणं त्याचबरोबर आपलं पीक विकणं आपल्या घरात वृद्ध आईबाप असणं अनेक शेतांमध्ये सर्प विष अशा अनेक समस्या असतात जे आपले पाल्य आहेत त्यांना शाळेत पाठवणं अनेक गावांमध्ये आजही महामंडळाची बस वेळेवर नसते मुलांच्या शिक्षणासाठी अशा अनेक कारणांसाठी विचारा शेतकरी कशी तरी चाळीस पन्नास हजाराची सेकंड हँड थर्ड हँड गाडी घेतो माझी कृपया सरकारला विनंती आहे की ही जी आपण अटी शर्ती लावल्या आहेत त्यातनं शेतकरी महिलांना वगळण्यात यावं शेतकरी महिलांना त्याचा लाभ द्यावा तुम्ही काहीतरी आपला एक मीटर ठरवावं जर समजा शेतकऱ्याकडे मर्सिडी बी एम डब्ल्यू अशा जर लक्झरी गाड्या असतील तर त्या महिलांना संबंधित कुटुंबातल्या महिलांना तुम्ही वगळा परंतु जे अत्यंत कर्जानं घेतलेले आहे पन्नास साठ हजाराची गाडी आहे अशा कुटुंबातल्या महिलांना कृपया सरकारनं लाभ द्यावा अशा विनंती निवेदनामार्फत केली आहे महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका